मी पूर्ण माहिती घेतली. संजय उपाध्याय स्वतः बरोबर आहेत, त्यांच्याबरोबर माझी भेटही झाली आहे. एकदा नाही दोनदा वेगवेगळ्या पद्धतीने हे धमकीचे लेटर बॉम्ब आणि धमकी, जो प्रामाणिकतेने जनहितार्थ काम करतोय त्याला प्रामाणिक आणि जनहितार्थ रस्त्यापासून भटकवण्याचा प्रयत्न कोणी करत असेल तर सरकार त्याला सोडणार नाही. आणि म्हणून मी स्वतः आज त्यांना भेटायला आलोय. या संबंधित विषयामध्ये मी आयुक्तांशी बोलतोय आणि पूर्ण काळजी आपण घेऊ. आणि असे नतद्रष्ट समाजकंटक जे असतील त्यांना धडा सरकार आणि पोलीस शिकवेल.
याच्या आधी पालकमंत्री मंगलप्रभात लोढा यांना धमकी दिली होती, नंतर अमित साटम यांना मिळाली होती, आता संजय उपाध्याय यांना मिळाली आहे. काय सांगणार, हा विरोधी पक्षाचा एक कार्यकर्ता आहे की कोणी
मंगलप्रभात लोढाजींची तक्रार स्वयंस्पष्ट आहे. त्यांच्या तक्रारीतच त्यांनी म्हटलंय की मला जे शब्द वापरले गेले, ज्या व्यक्तीने, ज्या विरोधकांनी वापरले, हे प्रचंड गंभीर आहेत. अमित साटमजींच्या विषयामध्ये जो व्हिडिओ आणि ज्या पद्धतीचं वक्तव्य, तळपायाची आग मस्तकात शिरण्यासारखं वक्तव्य त्या व्यक्तीने केलेलं आहे. त्या दोन्ही प्रकरणामध्ये पोलिसांनी कारवाई सुरू केलेली आहे. संजय उपाध्याय यांना आलेली धमकी आणि धमकीचं पत्र या विषयामध्ये सरकार गंभीर आहे, पोलीस कारवाई करतील, मी पाठपुरावा करेन.
तपोवनातील वृक्षतोडीच्या मुद्द्यावर साधूंच्या नावाखाली संधी साधूपणा करू नये असं Raj Thackeray म्हणतात आहे.
त्यांना जे बोलायचं आहे ते त्यांना लखलाभ लागो. त्यांच्या पक्षाची आणि त्यांची भूमिका हे मांडणं त्यांचा अधिकार असला तरी तिथे होणाऱ्या कुंभमेळ्याच्या व्यवस्था उभा करणे आमची जबाबदारी आहे. त्यामुळे कुंभमेळ्यात येणाऱ्या भाविकांच्यासाठी जे जे करावं लागेल ते कायद्यात बसून आम्ही करतो, करणार आहोत. आम्हाला शहाणपणा शिकवण्याच्या भानगडीत त्यांनी पडू नये.
मुंह में राम बगल में अडाणी असं त्यांचे हिंदुत्व, असं उद्धव ठाकरेंचं वक्तव्य आलेलं आहे, त्याबद्दल आपली काय
कंत्राटदार, बिल्डर, विकासक आणि टक्केवारी ही ज्यांची नीतिमत्ता त्या उद्धवजींच्या पक्षाने आम्हाला शिकवायच्या भानगडीत पडू नये.
धमक्यांना घाबरू नका, बोर्डेकरांनी लेक सर्वात मोठे डॉन आहे, आपले पाठीशी देवाभाऊ आहे, असं पालकमंत्री मेघना बोर्डेकरांनी सांगितलं आहे.
बोर्डे.
काय सांगणार?
मला हे वाक्य माहीत नाही, त्यामुळे मी प्रतिक्रिया देऊ शकत नाही.
हिंदी में जानना चाहते हैं प्रकार से संजय को धमकी मिली, कहना
मैं आज स्वयं संजय उपाध्याय जी को मिलने यहाँ पर आया हूँ। लगातार इस प्रकार की घटनाएं घटी है। पहले धमकियां, धमकियों के लेटर, समाज हित में, नागरिकों के हित में काम करते समय कई समाज कंटकों का इस प्रकार का रवैया, दुर्व्यवहार ये हो सकता है, होगा। सरकार गंभीर रूप से इस बात को लेती है। संजय उपाध्याय जी को भी संरक्षण मिलेगा और समाज कंटकों को भी दंडित किया जाएगा, ये पुलिस करेगी। इस प्रकार से पुलिस कमिश्नर से मैंने बात की है।
सर, एक महीने में दो धमकियां थी, उनको भी मिली, क्या कहना उसके बारे में?
जी की कंप्लेंट और लेटर स्वयं स्पष्ट है। जिस व्यक्ति ने, जिस विरोधी दल ने उनके ऊपर आलोचना करते समय गंभीर इस प्रकार के बयान किए, पुलिस उसकी जांच कर रही है। अमित साटम जी, इनके ऊपर, इनके बारे में जिस प्रकार का वीडियो राजनीतिक स्वरूप में जिस भाषा से किया है, वो सुनकर मस्तिष्क गर्म हो जाए इस प्रकार का वक्तव्य है। उसकी भी निंदा करते, पुलिस उसकी भी कार्रवाई करेगी। और संजय उपाध्याय जी को लगातार धमकियां देना सरकार ये सहन नहीं करेगा, पुलिस इसके ऊपर कार्रवाई करे, इसका मैं फॉलोअप करूंगा।
देश की जीडीपी 1.2 हो गई, बढ़ चुकी, उससे क्या कहना है?
भारत अब दुनिया के सामने मजबूत भारत, नया भारत और आते समय विकसित भारत बन के आने वाला है, आ रहा है, ये स्पष्ट दिखाई पड़ रहा है। जब लोग टैरिफ और अपने अपने देशों में अलग अलग टैक्सेशन बढ़ा रहे हैं, तब माननीय मोदी जी के नेतृत्व में हमने जीएसटी को घटा दिया, अर्थव्यवहार को और मजबूती दी और उसके परिणाम दिख रहे हैं कि अर्थव्यवस्था मजबूती से चल पड़ रही है। भारत और भारतवासी अब इस सब प्रक्रिया में सहभागी हो रहे हैं, इसका हमें आनंद है।
सर, जिस प्रकार से नासिक में कुंभ मेला लग रहा, वहां के पेड़ काटे जा रहे हैं, उसमें क्या कहना है?
हर कोई दल अपनी प्रतिक्रिया और अपनी बात और अपनी मांग रख सकता है। उस मांग के ऊपर सरकार सकारात्मक सोचती है, लेकिन जिन दलों ने इस बात को रखा है वो हमें न नसीहत दे। हम कुंभ मेला, कुंभ में आने वाले भाविक, इनके लिए जो भी कानून तरीके से करना हम करेंगे। हमें नसीहत देने की चेष्टा वो दल और नेता न करे।
निलेश राणे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
मुंबई के प्रदूषण के बारे में क्या कहना
मैं लगातार, माननीय मुख्यमंत्री लगातार, माननीय उप मुख्यमंत्री लगातार कमिश्नर से बात कर रहे हैं। जो जो इसके ऊपर उपाय योजना न्यायालय ने भी बताई है, हमारे पर्यावरण विभाग ने बताई है, एमपीसीबी ने बताई है, उसके ऊपर कार्रवाई हो रही है, उसका हम फॉलोअप कर रहे हैं।
निलेश राणे यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. परवा त्यांनी ते भाजप कार्यकर्त्यांच्या घरी फेसबुक लाईव्ह करून धाड टाकलेलं होतं त्या विषयावरती, त्याच्यावरती काय म्हणतात?
बघा, कायदा आपलं काम करेल, कायद्याला आपलं काम करू द्या।
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.